नमस्कार मित्रांनो, Advocate Anand या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की कायदा हा विषय खूप क्लिष्ट आहे, पण या क्लिष्ट विषयाबाबत जर का आपण सोपे पद्धतीने किंवा अगदी साध्या पद्धतीने सामान्य माणसाला कळेल अशा स्वरूपात जर का त्याचं उकल किंवा त्याच्या बाबतीतली जर माहिती द्यायला सुरुवात केली तर सगळ्यांपर्यंतच हा कायदा पोहोचू शकतो. ह्या उद्देशाने हा चॅनल आपण सुरू केलेला आहे. तर आज आपण समजून घेऊया की सगळ्यात पहिलं सगळ्यात सामान्य माणसांच्या बाबतीत असणारा अडचणीचा भाग म्हणजे जमीन, घर किंवा कुठलीही स्थावर मालमत्ता घेणं. या स्थावर मालमत्ता विकत घेताना जो कायदा अस्तित्वात आहे आणि त्याच्या बाबतीतल्या सगळ्या खाचाखोचा जर सामान्य माणसापर्यंत येऊन पोहोचल्या आणि त्याला जर त्या कळू लागल्या तर नक्कीच त्याचा फायदा होऊ शकेल. आणि या उद्देशातून आपण आज खरेदी या बाबतीत समजून घेण्याचा प्रयत्न करूया. तर खरेदी या बाबतीतली जी संज्ञा किंवा ह्याच्या बाबतीतली जी व्याख्या आहे ही ट्रान्सफर ऑफ प्रॉपर्टी Act 1882 या कायद्यामध्ये स्पष्टपणे नमूद केलेली आहे. खरेदी म्हणजे काय? तर खरेदी याचा अर्थ असा की एखादी ठराविक रक्कम देऊ करून त्याच्या बदल्यात जर का एखादी व्यक्ती त्याच्याकडे असणारी त्याची स्थावर मालमत्ता दुसऱ्या व्यक्तीला देऊ करत असेल, म्हणजेच त्याची विक्री करत असेल, तर खरेदी असा त्याचा अर्थ होतो. खरेदी खत ह्या विषयाबाबतीत ज्यावेळेला आपण समजावून घेतो त्यावेळेला सगळ्यात महत्त्वाची बाब अशी की खरेदी खत हे त्या बाबतीतल्या गोष्टींचं होतं जी गोष्ट टँजिएबल असते, ह्याचाच अर्थ ज्याला आपण स्पर्श करू शकतो. उदाहरणार्थ जमीन, घर, फ्लॅट, सदनिका, दुकान किंवा कुठल्याही स्वरूपाची जी स्थावर मालमत्ता आहे त्याच्या बाबतीतलं खरेदी खत होऊ शकतं. त्या खरेदी खताचं जे मूल्य असतं किंवा त्या खरेदी खताची जी रक्कम असते ती जर का 100 रुपयाच्या पेक्षा अधिक असेल तर त्या बाबतीत असणारं खरेदी खत हे कंपल्सरी रजिस्ट्रेबल करावंच लागतं. याचाच अर्थ ते नोंदवावंच लागतं. आता आपण लक्षात घेऊया की खरेदी खत करत असताना कोणत्याही खरेदीदारास आणि विक्रेत्याला कुठल्या कुठल्या अटींचा आणि शर्तींच्या बाबतीत आवर्जून किंवा प्रकर्षाने त्या बाबतीत विचार करायलाच पाहिजे. सगळ्यात पहिली गोष्ट, ज्या वेळेला विक्रेता एखादी गोष्ट विकत आहे त्यावेळेला ती गोष्ट विक्री योग्य आहे किंवा नाही या बाबतीत विक्रीदाराने खरेदीदाराला स्पष्टपणे नमूद केलं पाहिजे. याचाच अर्थ ज्या वेळेस खरेदीदार विक्रेत्याकडे येतो तर त्याने त्याच्याकडे असणाऱ्या मालमत्तेच्या बाबतीत ज्या ज्या काही त्रुटी आहेत त्या त्रुटींबद्दल खरी आणि इत्थंभूत माहिती देणं गरजेचं आहे. एकदा का खरेदीदाराने विक्रेत्याला त्याची देऊ करायची रक्कम दिली की त्यानंतर विक्रेत्याने जो पावे तो ती जी मिळकत द्यायचं कबूल केलेलं आहे ती फिजिकली मिळकत जोपर्यंत खरेदीदाराला दिली जात नाही, ज्याला आपल्या बोलीभाषेत त्याचा ताबा दिला जात नाही, अशी बाब करत नाही, तोपर्यंत ते जे स्वामित्वाचे जे सगळे कागदपत्र आहेत ते सांभाळून ठेवणं हे विक्रेत्यावरती बंधनकारक असतं. इतर कुठल्याही दस्त आणि खरेदी खत यामध्ये वेगळेपण असणारी बाब म्हणजे त्या मिळकतीचा ताबा देणं किंवा कब्जा देणं. कब्जा देणं ही खरेदी खताच्या बाबतीतली सगळ्यात महत्त्वाची बाब असते.
एखाद्या मिळकतीचा कब्जा दिल्यानंतरच त्या मिळकतीच्या बाबतीतलं खरेदी खत पूर्ण झालं असं आपल्याला म्हणता येऊ शकतं. यानंतर सगळ्यात महत्त्वाची बाब अशी की जो पावे तो विक्रेता हा खरेदीदाराला त्या जागेचा ताबा देत नाही किंवा कब्जा देत नाही, तो पावे तो त्या बाबतीत असणाऱ्या सगळ्या टॅक्स, पट्ट्या पासोड्या, त्या बाबतीत असणारी देणी ही त्या विक्रेत्याला खरेदीदाराने देऊ करूनच स्वच्छपणाने ती मिळकत परत ताब्यात द्यायची असते. आपण आतापर्यंत पाहिलं की खरेदी खत करताना ज्या वेळेस खरेदीदार आणि विक्रेता यांच्यामध्ये दस्त होतो त्यानंतर दोनही पक्षांवर, उभय पक्षांवरती काही अटी आणि शर्ती या कायद्यानुसारच लागू होतात. तर आता आपण पाहूयात की खरेदीदारावरती अशा कुठल्या बाबींचा किंवा अशा कुठल्या गोष्टींचा अंमल या कायद्यानुसार लागू होतो. तर ज्या वेळेला अशी कुठलीही मिळकत, अशी कुठलीही स्थावर मालमत्ता ज्या वेळेला विक्रेता खरेदीदाराला देतो तर खरेदीदाराने काय करणं अपेक्षित असतं, तर त्या बाबतीतलं सगळं मूल्य किंवा त्या बाबतीतली ज्यावेळेला रक्कम तो अदा करतो त्यावेळेला त्या मिळकतीचा ताबा हा खरेदीदाराने ताबडतोब घेणं गरजेचं असतं. जर त्याने तो तसा ताबा घेतला नाही आणि ताबा घेण्या अगोदरच त्या मिळकतीमध्ये जर का काही नुकसान झालं, जर का काही पडझड झाली तर त्या बाबतीतली जबाबदारी ही त्या विक्रेत्यावरती राहत नाही. पण जर का खरेदीदारांनी त्याचं मूल्य दिलं, त्याने त्याची रक्कम दिली आणि विक्रेत्यांनी तो ताबा द्यायला जर का विलंब केला आणि त्यावेळेला जर का त्या मिळकतीमध्ये कुठल्याही पद्धतीचं नुकसान झालं तर मात्र त्याची संपूर्ण जबाबदारी ही त्या विक्रेत्यावरच येते. त्यामुळे ज्या दिवशी त्या खरेदीच्या बाबतीत ताबा देण्याचं दोन्ही पक्षांनी कबूल केलेलं असतं त्यावेळेला मात्र त्याचा ताबा जर दिला गेला तर दोन्ही पक्षांसाठी ते चांगली बाब होऊ शकते. आता आपण दुसरी बाब लक्षात घेऊया की ज्या वेळेला खरेदीचं दस्त दोन्ही पक्ष लिहून ठेवतात किंवा खरेदीचा दस्त दोन्ही पक्ष एक्झिक्यूट करतात आणि जाऊन सब रजिस्ट्रारच्या ऑफिसमध्ये नोंदवतात, त्यानंतर त्या बाबतीमध्ये येणारा सगळा जो काही नफा असतो, त्या बाबतीत येणारे जो सगळा काही रेंट असतो, त्या बाबतीत येणारं जे काही भाडं असतं, त्या बाबतीत येणारा जो काही कुठल्याही पद्धतीचं उत्पन्न असतं, त्याची सगळी जबाबदारी ही विक्रेत्याला खरेदीदाराला देण्याचं कंपल्सरी असतं. आणि जर तसं केलं नाही तर खरेदीदार त्या विक्रेत्याकडनं ती रक्कम परत मागू शकतो. आता आपण लक्षात घेऊया की जर का विक्रेत्यांनी काही कालावधीसाठी ती मिळकत स्वतःकडे ठेवण्याचं जर का खरेदीदाराला सांगितलेलं असेल तर मात्र या कुठल्याही बाबीचा याच्यामध्ये अंतर्भाव होत नाही.
तर मित्रांनो, असं आहे की हे खरेदीचा जो दस्त आहे हा अत्यंत महत्त्वाचा दस्त आहे. हा खरेदीचा दस्त तुम्ही तुमच्या शॉपच्या बाबतीमध्ये, तुमच्या घराच्या बाबतीमध्ये, तुमच्या शेतजमिनीच्या बाबतीमध्ये, तुमच्या ओपन प्लॉटच्या बाबतीमध्ये, कुठल्याही बाबतीमध्ये नोंदवू शकता. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे खरेदी खत म्हणजे आमच्या कायद्याच्या भाषेमध्ये आपण त्याला म्हणतो की तो पूर्णविराम असतो, ज्यामध्ये देण्याची रक्कम ही पूर्णपणे दिलेली असते किंवा त्या बाबतीतली कबुलायत दोन्ही पक्षांमध्ये झालेली असते. आणि सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे त्या जागेचा ताबा हा कायमस्वरूपी मूळ मालकाकडून खरेदीदाराकडे गेलेला असतो. त्याच वेळेस खरेदीचा दस्त किंवा खरेदीचा जो व्यवहार आहे हा पूर्ण झालाय असं म्हणता येईल. तर मित्रांनो, आजची ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे नक्की आमच्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून सांगा आणि जे बेल आयकनचं बटन आहे ते दाबायला विसरू नका. आमच्या हँडलचं नाव आहे letstalktoadvocateanand. हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर अशाच नवनवीन विषयांच्या बाबतीत आम्ही यापुढे सुद्धा व्हिडिओज घेऊन येणार आहे. तेव्हा भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.